नमस्कार मैत्रिणींनो, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ढेमसे ढेमस्याची भाजी दाखवणार आहे. ढेमसे हे सर्वांना माहिती आहे, आजकाल बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ढेमसे येत आहेत, त्यामुळे आता ही मी तुम्हाला भरलेल्या ढेमसेची भाजी दाखवत आहे. चला तर मैत्रिणी, मी आता हे तीन ढेमसे घेतलेले आहे. आता मी पुढे काय करत आहे, आता हे ढेमसे बाजारातून घेताना अगदी कोवळे कोवळे आणायचे, त्यामुळे ते भरून करता येतात. चला तर मग त्यासाठी काय काय लागणार आहे, त्यासाठी लसूण, आलं, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा हे सर्व मी भाज्या त्यामध्ये वापरणार आहेत. तर चला आपण आता मी या भाज्या बारीक कट करून घेणार आहे. आता अजून त्यामध्ये कोणते कोणते मसाले वापरायचे आहेत हे मी तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये मी वापरत आहे तीळ, तीळ, खोबरं, धने, जिरे, शेंगादाणे आणि खडा मसाला. खडा मसालामध्ये मिरे, लवंग आणि दालचिनी एवढंच तीन वस्तू मी घेतलेल्या आहे. तर चला आता आपण ह्या सर्व वस्तू आपण आता तेलावर आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. थोडेसे तेलावर या भाजून घ्यायचा हा सर्व मसाला आणि मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण आता हे एवढे मसाले यामध्ये वापरणार आहोत. तर चला आपण आता पहिल्यांदा ढेमसे कशा प्रकारे कट करायचे हे मी तुम्हाला दाखवत आहे. आता हा ढेमसेमध्ये आपण वरचं ते ब्लॅक दिसतं ते थोडंसं काढून टाकायचं आहे काळं, आणि नंतर हा ढेमसा असं वरून थोडासा कट करायचा, वरच्या साईडने असा कट करून घ्यायचा आहे. आणि ढेमशाच्या मध्ये जे बी आहे ते आपल्याला सर्व चमच्याने व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. असं थोडंसं मोकळं करून घ्यायचं आणि चमच्याने ते ढेमशाचं मधलं बी काढून घ्यायचं आहे. तर चला तुम्हाला दाखवते आता हे कशा प्रकारे आपल्याला आता हे ढेमशाचे बी काढून घ्यायचं आणि व्यवस्थित ते असं मो मोकळं करून घ्यायचं आहे मधलं. आपल्याला आता हे भरून करायचं आहे ढेमसं, म्हणून ते सर्व आतमधलं काढून घ्यायचं आहे. यासाठी कवळे कवळे आणायचे आहे ढेमसे. आपल्याला ते आतमधले काढलेले बी टाकून द्यायचं नाही, ते सुद्धा आपल्याला यामध्ये याचा वापर करायचा आहे. तो बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व मी व्यवस्थित असे ढेमशामधलं बी काढून घेतलं आहे आणि एकदम मोकळं करून घेतलेलं आहे. वाटी तयार केली आहे या ढेमशाची. तर बघा आता सर्व ढेमशाचे आपण असे अशा प्रकारे आपण आता हे बी असं बारीक कट करून घ्यायचं आहे. जे मधलं आपण बी काढलेलं आहे ते टाकून द्यायचं नाही, त्याचा पण वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. आता हे सुद्धा आपण व्यवस्थित असं मोकळं करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता हे व्यवस्थित आता आपण ह्याची वाटी तयार करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरचं जे आपण कट केलं ते टाकून द्यायचं नाही, ते सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये त्या वाटीवर ठेवायचा आहे, त्याचा पण यूज आपल्याला करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपण हे ढेमसे आपण व्यवस्थितपणे त्याची वाटी तयार करून घेतलेली आहे. आता हे बी जे आहे ते आपल्याला भाजीमध्येच वापरायचं आहे, ते टाकून द्यायचं नाही कारण ते कोवळं आहे. आता आपण टोमॅटो कांदा बारीकची कट करून घेतलेला आहे आणि ढेमसेचं बी हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. कच्चा टोमॅटो कच्चा कांदाच यामध्ये आपल्याला वापरायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि ढेमसेचं बी आपण आता एकत्र करून ठेवलेलं आहे. आता आपण हा सर्व मसाला जो आहे तो भाजून घेऊया. चला तर मग मैत्रिणींनो, आता हे सर्व आपण एकत्र करून ठेवलं आहे. आता आपण मसाला भाजून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता त्या कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे कारण त्याला वेळ लागतो क भाजायला. शेंगदाणे मंद गॅसवर आता हे आपल्याला सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर गॅसवर, मंद गॅसवर आता हे असे खरपूस आपल्याला तेलावर भाजून घ्यायचे आहे. आता आपले शेंगदाणे भाजून झाले आहे. आता आपण बाकीचे मसालेसुद्धा याच प्रकारे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे, खोबरं, खोबऱ्याला वेळ लागत नाही त्यामुळे खोबरं हे पटकन भाजून होतं. तर चला मैत्रिणींनो, आता आपण हे खोबरं त्यामध्ये टाकून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी हे बाकीचे मसाले, कारण या मसाल्यांना पट कढई गरम झालेली असते त्यामुळं पटकन भाजले जातात, ते जळण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण आता खोबरं भाजल्यानंतर दोन मिनटं गॅस चालू ठेवून नंतर गॅस बंद करून ते मसाले त्याच्यावर भाजून घ्यायचेत. तर बघा आता आपलं खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आता आपण ते सर्व खडे मसाले, तीळ, हे जिरे त्याच्यावर भाजून घेऊया. आता हे फक्त दोन मिनटंच परतायचे आहे कारण हे फार पटकन जळायला लागतात, त्यामुळं दोन मिनटामध्ये हे आपण परतून घेऊया. आता आपला हा मसालासुद्धा भाजून झाला आहे पटकन. आता मसाला आपण मिक्सरला लावून घेतला आहे आणि आता आपण जे मिक्स करून ठेवलं होतं कांदा, टोमॅटो, त्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि मीठ टाकून घेणार आहोत. यामध्ये आता कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि मीठ हे सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि हिंग टाकला आहे. आता हे आपण जो मसाला मिक्सरला लावून घेतला आहे तो मसाला, त्यामध्ये आपण कोथिंबीर, लसूण आणि हे सुद्धा त्या मसाल्यामध्ये बारीक केलेला आहे. आता हा मसाला पण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
हा मसाला हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. या मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण हे हातानेच मिक्स करून घ्यायचे, कारण हाताने व्यवस्थित सर्व मसाला मिक्स केला जातो. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे. आता हे मसाले सर्व मिक्स करून घेऊ आपण आणि नंतर हे मसाले आपण, तर बघा मैत्रिणींनो, हे सर्व मसाले आता आपण मिक्स करून घेत आहोत. तर अशा प्रकारे जर आपण ही ढेमसेची भाजी केली तर खूप सुंदर लागते आणि मुलांच्या डब्याला द्यायची असेल तर ती आपण कोरडी पण करू शकतो आणि पातळ पण करू शकतो. आपल्याला घरी पातळ करायची आणि मुलांसाठीही कोरडी, अशा प्रकारे जर ही भाजी केली तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर बघा आता आपण जे ढेमसे आपण मोकळे करून ठेवले आहे त्यामध्ये हा मसाला आपल्याला व्यवस्थित असा दाबून भरून घ्यायचा आहे आणि जे आपण वरचं कट केलं आहे ते त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आता आपण याच्यावर हे झाकण ठेवून दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता त्याप्रमाणे मी हे सर्व ढेमसे भरून घेत आहे. आता हे ढेमसे मी सर्व भरून घेत आहे व्यवस्थित. आता आपले ढेमसे भरून झाले आहेत. आता आपण फोडणी करून घेऊया. आता फोडणीमध्ये मी याला अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला जर तेल जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकलं तरी चालेल. आणि आता फोडणीमध्ये सुद्धा मी थोडासा कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता या फोडणीमध्ये आपण हे ढेमसे व्यवस्थित असे ठेवून द्यायचे आहेत आणि थोडेसे अगदी हळूहळू त्याला परतून घ्यायचं आहे थोडेसे. आणि नंतर जो मसाला आपला उरलेला आहे तो सुद्धा आपण यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि मसाला टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये आता मिक्सरचं भांडं धुवून मी त्यामध्ये पाणी टाकून घेत आहे. तर बघा मैत्रिणी, मी थोडीशी पातळ भाजी करत आहे त्यामुळे मी पाणी थोडं जास्त टाकणार आहे. तर आता यामध्ये आपण ते मसाला ताट पण धुवून आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण ढेमसाला फोडणी दिली आहे आणि यामध्ये व्यवस्थित असं सर्व मसाले भरून घेतलेले आहेत आणि फोडणी देऊन त्यामध्ये पाणी टाकलं आणि राहिलेला मसाला आपण त्या ढेमशामध्येच टाकून दिलेला आहे. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून अवघ्या पाच सात मिनिटांमध्ये हे ढेमसे आपले शिजले जातात.
तर बघा मैत्रिणींनो, आता आपले हे ढेमसे झाकण ठेवलं आहे आणि आपण ती शिजण्याची वाट बघूया. बघा आता अशा प्रकारे आता आपले हे ढेमसे व्यवस्थित असे शिजलेले आहेत आणि मसाला दाबून भरल्यामुळे त्याच्यातला मसालासुद्धा बाहेर आलेला नाही आणि व्यवस्थित हे शिजले गेले आहेत आणि त्याचं आमटी पण खूप सुंदर झाली आहे त्याची ग्रेव्ही. तर बघा मैत्रिणी, तुम्हालाही आवडलं असेल तर माझ्या चॅनलला.